श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, स्वतःला बदलायचं आहे तर मग या 10 ठिकाणी शांत रहा. आजच्या जमान्यात सगळीकडे गोंगाट, धावपळ आहे, त्यामुळे मनात तणाव निर्माण होतो, हे स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर ते तुमच्या तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी करते. त्यामुळे तुमचे मन शांत होते, रागावर नियंत्रण राहते आणि तणाव वाढवणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या प्रसंगी शांत राहावे आणि कोणत्या प्रसंगी बोलावे. त्याचबरोबर शांत राहून आपल्यात कोणता बदल होऊ शकतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, संध्याकाळची वेळ होती. गुरु आपल्या सर्व शिष्यांना बोलवतात आणि म्हणतात, उद्या सकाळी सर्वांनी नदीत स्नान करून ताबडतोब आमच्या झोपडीसमोर हजर राहावे. प्रत्येकाला प्रश्न पडतो की आपण काही चूक केली आहे का? पण थोडा वेळ विचार करून गुरु काहीतरी चांगले सांगणार असतील असा विचार करून प्रत्येकजण योग्य वेळी झोपी जातो आणि सकाळी उठल्यानंतर नदीत स्नान करून सर्वजण गुरुजींकडे परत येतात. गुरुजी म्हणतात, आज मी तुम्हाला मौन राहण्याचे फायदे सांगणार आहे. ते म्हणतात की ह्या 10 प्रसंगी तुम्ही जर शांत झालात, म्हणजे शांत राहिलात तर तुम्हाला जे हवे आहे ते मिळते. तुमच्या आयुष्यात चमत्कारी बदल सुरू होतील. जास्त बोलणे किंवा गप्प असणे ही चांगली गोष्ट नाही. अति पाऊस किंवा सूर्यप्रकाश दोन्ही समस्या निर्माण करतात. तसेच विनाकारण बोलल्यानेही खूप नुकसान होते. गुरु म्हणतात की हा पहिला प्रसंग आहे जिथे माणसाने मौन बाळगावे आणि तथ्याशिवाय बोलू नये. गुरु म्हणाले, जर तुमच्या बोलण्यात काही तथ्य नसेल तर गप्प बसलेले बरे. शांत बसल्याने मेंदूमध्ये नवीन पेशी तयार होतात आणि त्यामुळे ज्ञान वाढते. बोलणे तेव्हाच योग्य असते जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती असते. तुम्ही काही तथ्य नसताना किंवा कोणतेही कारण नसताना बोललात तर तिथे तुमची खिल्ली उडवली जाते. तुमच्याकडे पुरेशी माहिती नसेल तर अशा ठिकाणी बोलल्याने तुमची चेष्टा तर होईलच, पण लोकांना तुमच्यावरील विश्वास देखील उडेल. म्हणून अशा ठिकाणी शांत राहा जिथे तुम्हाला काय बोलावे आणि काय नाही हे कळत नाही. बऱ्याच वेळा असे काही लोक असतात जे प्रत्येक ठिकाणी विनाकारण बोलू लागतात. काय बोलावे तेच कळत नाही, पण तरीही ते बोलतात.
आणि नंतर ते गेल्यावर इतर लोक त्यांची चेष्टा करतात. तुम्हाला त्याबद्दल चांगले ज्ञान असल्याशिवाय, त्याबद्दल चांगली माहिती असल्याशिवाय तिथे बोलू नये. त्यामुळे तेथे गप्प राहण्याचा शहाणपणा असतो.
गुरु म्हणाले, दुसरा प्रसंग जिथे मौन राहावे. तुमचे शब्द एखाद्याला मानसिक त्रास देत असतील तर त्यांना शब्दांनी दुखवू नका. त्यामुळे तिथे शांत बसावे. दुर्बल व्यक्तीबद्दल काहीही बोलून तुम्ही महान होऊ शकत नाही. कमकुवत व्यक्तीला साथ देऊन तुम्ही महान व्हाल. अनेक वेळा असे घडते की काही लोक आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत राहतात. समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या पदावर आहे, तो तुला काही बोलणार नाही, पण नेहमी तुम्ही त्याच्या डोळ्यात खुपत राहाल. हे शक्य आहे की उद्या तो देखील तुमच्यापेक्षा उच्च पदावर जाऊ शकतो. जेव्हा तो तुमच्यापेक्षा वरच्या पदावर जाईल तेव्हा तो नक्कीच त्याची परतफेड करेल. एखाद्याचा अपमान करून तुम्ही महान होऊ शकत नाही. जर तुम्हाला महान व्हायचे असेल तर तुम्ही तुमच्यापेक्षा लहान लोकांचा आदर करायला शिका आणि त्याचवेळी मोठ्या लोकांचाही आदर करायला हवा. लोकांना असे वाटते की जर ते उद्धटपणे बोलले किंवा समोरच्या व्यक्तीला खाली आणण्याचा प्रयत्न केला तर ते मोठे होतील, तर ही चुकीची गोष्ट आहे बघा. तुम्ही मोठे होण्याऐवजी त्यांच्या नजरेत पडत राहाल. गुरु पुढे म्हणाले, म्हणून शिष्यांनो, जेव्हा बोलता तेव्हा आदराने बोला, जेणेकरून लोकांना तुमचे म्हणणे आवडेल. बोलताना भाऊ, ताई, काका, मित्रा असे शब्द वापरा. त्यामुळे तुमची प्रतिष्ठा नक्कीच वाढेल आणि तुम्ही लोकांच्या नजरेत एक समजदार व्यक्ती व्हाल. गुरु पुढे म्हणाले, तिसरा प्रसंग जिथे व्यक्तीने गप्प राहणे चांगले. जेव्हा तुमच्या जवळची किंवा तुमची खास व्यक्ती तुमच्यावर रागवते किंवा तुमचा अपमान करत असते तेव्हा तुम्ही गप्प राहावे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा फुगा पूर्णपणे फुटावा. जर तुम्ही बरोबर असाल तर त्याची अजिबात माफी मागू नका आणि गप्प राहा आणि योग्य वेळेची वाट पहा. तो स्वतः तुमची माफी मागेल जेव्हा त्याला त्याची चूक कळेल. गुरु पुढे म्हणाले की जर तुमचा एखादा नातेवाईक तुमच्यावर रागवला असेल आणि त्यावेळी तुम्ही शांत असाल तर ते आदराचे लक्षण आहे. यावेळी कोणीही लहान किंवा मोठा नाही. जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तेथून निघून जाऊ शकता किंवा गप्प राहा. राग व्यक्त केल्याने आपले नाते बिघडू शकते. नेहमी रागवल्याने राग करणाऱ्या व्यक्तीचेच नुकसान होते. गुरु पुढे सांगतात की एकदा एक साप जंगलातून पळून एका राजाच्या घरी पोचला. लोक त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करत होते. तेव्हा तो साप खूप संतापतो आणि स्वतःच्या घरात पडलेल्या एका तलवारीला गुंडाळायला सुरुवात करतो. त्याचमुळे हळूहळू त्याचे संपूर्ण शरीर कापले जाते. त्याचप्रमाणे आपला रागही तलवारीप्रमाणे आपल्या शरीराला कापत राहतो. रागाचा शेवट ध्यानाने होतो. जर तुम्ही दररोज ध्यानाला बसलात तर तुमचा राग तुमच्या नियंत्रणात राहील.
गुरु पुढे म्हणाले की हाच मार्ग आहे, तू दररोज ध्यानाचा सराव कर, त्यामुळे राग वाढणारे शारीरिक सर्व हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहतील, ज्यामुळे शरीर सहज रागावर नियंत्रण ठेवेल. पण एक मार्ग असाही आहे की जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करता की माझा राग योग्य आहे की नाही, तिथं बोलायचे की नाही. जेव्हा तुम्ही स्वतःचे आकलन करू शकाल तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्याला राग यायला हवा की नाही. तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा, तिथून दूर निघून जा, तुमचे मन शांत होईल. गुरु म्हणाले, चौथा प्रसंग जिथे माणसाने अत्यंत हुशारीने वागले पाहिजे तिथे तुम्ही गप्प बसले पाहिजे, जिथे तुमच्या त्या मुद्द्याशी संबंध नाही. जर तुमचा कोणत्याही समस्येशी संबंध नाही तर तिथे गप्प बसणे आवश्यक आहे. तुम्ही विनाकारण दुसऱ्याच्या मुद्द्यावर बोलतात तर समोरच्याचा तुमच्यावर विश्वास राहणार नाही. यात फक्त आणि फक्त तुमचं नुकसान आहे. दोन लोकांच्या वादात अडकू नका. जर समोरची व्यक्ती तुम्हाला शांत वाद मिटवण्यासाठी बोलवत असेल किंवा त्यांचा जो वाद चालला आहे तो मिटवण्यासाठी बोलवत असेल तर तिथे जा. जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत एखाद्या वैयक्तिक आयुष्यात किंवा वादात हस्तक्षेप करू नका. गुरु म्हणतात की 10 प्रसंगापैकी 5वा प्रसंग जिथे माणसाने अत्यंत हुशारीने मौन बाळगले पाहिजे. तुमच्या बोलण्याने कोणाचेही नुकसान होऊ नये. तसेच जर तुमचे शब्द इतर व्यक्तींच्या, कुटुंबाच्या किंवा मित्रांच्या प्रतिष्ठेवर काही परिणाम करत असतील तर तुम्ही शांत राहावे. एखाद्या कुटुंबाबद्दल किंवा मित्रांबद्दल वाईट बोलल्याने तुम्हीच वाईट व्हाल, जे सहज नष्ट होऊ शकते. ते शब्दाने मोठे करू नका. ओरडून न बोलता बोलण्याचा प्रयत्न करावे. तसेच जर तुम्ही ओरडल्याशिवाय काहीही बोलू शकत नसाल तर तुमच्यासाठी गप्प राहणे हिताचे आहे. जास्त बोलल्याने नेहमी गोष्टी बिघडतात. तर बघा, कधीकधी खूप मोठ्याने बोलल्यामुळे नाती तुटतात, त्यामुळे आवाजात गोडवा आणा. तुमच्या शब्दांनी तुमच्या मित्रांचे नुकसान होऊ नये. कधीकधी आपण मित्रांसोबत चेष्टा करतो तेव्हा आपल्या बोलण्याने कोणाचाही अनादर होणार नाही याची काळजी घ्या. विनोद नेहमी अर्थपूर्ण करा. जिथे कोणी शब्दांनी दुखावलं जातो तिथे गप्प बसा. जास्त बोलण्याने नेहमी नुकसान होते. एखाद्याच्या बोलण्याने दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला धक्का पोचू नये. गुरु म्हणतात, सहावा प्रसंग जिथे मौन पाळावे. जेव्हा कोणी कोणाचे वाईट करत असेल, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तेव्हा तुम्ही गप्प बसून ऐकून घ्या. आपले मत व्यक्त करू नये, कारण जो आज तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलतो तो उद्या तुमच्याबद्दल सुद्धा वाईट बोलू शकतो. तुम्ही काही बोललात तर तो माणूस त्याच तोंड बंद करेल आणि हुशारीने काम करेल. विनाकारण बोलणे, कोणाबद्दल बोलणे चुकीचे आहे. कधीकधी अशा ठिकाणी तोंड न उघडण्यातच शहाणपणा आहे. त्यानंतर सातवा प्रसंग जो गुरु सांगतात तो म्हणजे जिथे माणसाने मौन बाळगावे. जेव्हा कोणी तुमच्या भावना समजून घेत नाही किंवा समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही, मग तो तुमचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकत नाही, त्यामुळे अशा व्यक्तींसमोर गप्प बसावे, कारण अशा लोकांना तुमच्या भावना किंवा दुःखाची पर्वा नसते. अशा लोकांना तुमचे रहस्य सांगून तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. त्यामुळे अशा व्यक्तीला तुमच्या मनात काय आहे हे सांगू नये. जर तुम्हाला वाटत असेल की समोरच्या व्यक्ती तुम्ही काय बोलत आहात ते समजू शकत नाही, तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, तर अशा ठिकाणी बोलू नये, कारण अशा वेळी तुमचाच विनोद बनेल. जर तुम्हाला असे वाटत असेल की समोरची व्यक्ती तुमच्या भावना योग्य प्रकारे समजून घेत आहे, तुम्ही जे बोलत आहात ते तो नीट ऐकत आहे, तरच तुम्ही त्या प्रसंगात मनातले त्या व्यक्तीला सांगावे. त्यानंतर आठवा प्रसंग असा आहे जिथे तुम्ही मौन ठेवावे. जेव्हा एखादी व्यक्ती आपले दुःख आपल्यासमोर व्यक्त करते, जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्याचे दुःख किंवा समस्या सांगत असेल तर याचा अर्थ असा की तो तुम्हाला स्वतःचं समजतो. अशा परिस्थितीत त्याला ताबडतोब उपाय सांगण्याऐवजी शांत राहा, त्याच्या वेदना किंवा समस्या ऐका. त्याचे दुःख किंवा समस्या इतर कोणत्याही व्यक्तींना सांगू नका. तो हे सांगत यासाठी असतो की त्याचे प्रश्न सुटतील, त्याच्या वेदना कमी होतील आणि अनेक वेळा तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या वेदना कमी होतात यासाठी तो कदाचित तुम्हाला त्याचे दुःख सांगत असेल, कारण त्याला वाटत असेल की तुम्ही त्याचा मुद्दा समजून घेत आहात. शेअर केल्याने दुःख कमी होते, म्हणून जेव्हा कोणी आपले दुःख तुमच्यासमोर व्यक्त करते तेव्हा तुम्ही शांत राहून त्याचे ऐकून घ्या. त्यामुळे त्याचा त्रास कमी होतो, त्याच्या मनावरील ओझे हलके होते. त्यानंतर नवव्या ठिकाणी तुम्हाला शांत राहायचे आहे ते म्हणजे जिथे दुष्ट स्वभावाचे लोक राहतात, शिव्या देतात, तिकडे जाऊ नका. अशा ठिकाणी शांत राहा. म्हणजेच तुम्ही तुमची प्रतिक्रिया न देता तिथून निघून जा, कारण त्याची जीभ वाईट असते, ते दुष्ट स्वभावाचे असतात. अशा वेळी तुम्ही त्यांना समजू शकत नाही. जेव्हा त्यांचे मन पूर्णपणे शांत होईल तेव्हाच तो तुमचे ऐकेल. त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांसमोर काहीही बोलू नका. आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचा दहावा प्रसंग जिथे तुम्ही शांत राहावे. तुमच्या यशाचे रहस्य सर्वांना सांगू नका. बरेचदा असे घडते की काही लोक त्यांना खूप लवकर यश मिळते, ते सर्वत्र आपल्या यशाबद्दल बढाया मारू लागतात. अशा स्थितीत काय होतं की अनेकदा काही लोकांना यशाचे आनंद होत नाही.
जर तुम्ही तुमच्या यशाबद्दल जबरदस्तीने लोकांसमोर बडाई मारत राहिलात तर लोकांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकते. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा लोकांना कळेल की तुम्ही यशस्वी झाला आहात. बडाई मारणे तुमचेच नुकसान होईल. एवढं बोलून गुरु म्हणाले, शिष्यांनो, आज मी सांगितलेल्या 10 गोष्टी जर तुम्ही अंगीकारल्या तर तुम्ही बऱ्याच समस्यांपासून दूर व्हाल. मला आशा आहे की बघा, मी या व्हिडिओमधून जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही नको त्या ठिकाणी बोलल्याने आपण आपले नुकसान करून घेत असतो, म्हणून योग्य त्या ठिकाणी शांत राहणे चांगले. चला तर मग आजचा व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.